वळूया पुढल्या बातमीकडे. Ratnagiri जिल्हा शाळांना अल्प प्रतिसाद मिळताना दिसतोय. Ratnagiri मध्ये शाळा सुरू करायच्या या संदर्भात संभ्रम होता. आता मात्र पालकांनी या सगळ्या प्रकरणाला विरोध केलेला आहे. मुलांना पाठवण्याकरता पालक अनुकूल नाहीयेत. मुलांना न पाठवण्याचा पालकांनी निर्णय घेतलाय. कोरोनामुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्यामुळे Ratnagiri शाळांना अल्प प्रतिसाद आहे.
Ratnagiri जिल्ह्यातील चारशे अठ्ठावन्न शाळांपैकी दोनशे आठ शाळा आजपासून सुरू झालेल्या आहेत आणि बहुतांश पालकांनी या ठिकाणी संमती मुलांना शाळेत पाठवण्याची दिलेली नाहीये असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. जवळपास शहाऐंशी हजार मुलांपैकी अवघ्या दोन हजार पालकांनी या ठिकाणी आपला मुलगा शाळेत जावा यासाठी संमतीपत्र दिलेलं पाहायला मिळत आहे. आपण सध्या शिर्के प्रशालेच्या बाहेर उभे आहोत आणि आपल्यासोबत काही पालक, मुख्याध्यापिका आणि काही काही मुलं जी शाळेमध्ये आले ती या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत एक पालक आले आले आहेत की ज्यांनी संमतीपत्र या ठिकाणी दिलेलं नाहीये. कोरोनाचा कालावधी आहे, सगळेच पालक घाबरलेले आहेत. अशा पद्धतीमध्ये त्यांनी हे एक पत्र या ठिकाणी शाळेला दिलं आणलेलं आहे. आपण त्याच पालकांना विचारून घेऊया की नेमकं काय हे लेटर आहे. सर, काय सांगाल, कितवी तुमचा मुलगा आहे आणि कसलं काय लेटर आहे, लेटरमध्ये काय लिहिलंय?
माझी मुलगी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. हे संमतीपत्रक आहे होय किंवा नाही, शाळेत पाठवणार आहात किंवा नाही. तर आत्ताची एकूण आजाराची परिस्थिती विचारात घेतली तर मुलांच्या बाबतीत एक मनात पालकांची भीती असते, ती आमच्याही आहे. त्यामुळे आता सद्यस्थितीत जी व्यवस्था चालू आहे ती राहावी. मी काय शाळेत पाठवायला तयार नाहीत असं कळवायला आलेलो आहोत.
त्यावर लगेच असं पहिल्यांदा मास्क आहे की नाही ते बघितलं. त्यानंतर सॅनिटायझर दिलं, टेम्परेचर चेक केलं. आता एका वर्गात एका बेंचवर बसायचं असं सांगितलं. त्यानंतर कुठे फिरू नकोस असंही सांगितलं. अशी सगळी काळजी घेतली आहे.
बरोबर आहे. एकंदरीतच Ratnagiri जिल्ह्यातल्या आजपासून शाळा सुरू झालेल्या आहेत, मात्र कोरोनाचं संकट पाहता पालकांनी या ठिकाणी मुलांना शाळेत पाठवण्याची संमती बहुतांश पालकांनी दिलेली नाही असं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अजूनही कोरोनाचा धोका टळलेला नाहीये, त्यामुळेच आपल्या पालकाच्या सुरक्षेसाठी पालकांनी हे पाऊल या ठिकाणी उचललेलं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र आजपासून जिल्ह्यातल्या शाळा मात्र सुरू झालेल्या आहेत. कॅमेरामॅन अनिकेत होलमसह Manoj Lele, T V nine Marathi, Ratnagiri.